काल ज्यांची पक्षातून हकालपट्टी झाली, शिवसेना भवनातून माजी जिल्हा प्रमुख बंडू खेडकर, माजी शहर प्रमुख गौरव कोडगिरे यांची काल सामनाच्या अधिकृत पत्राकडून त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर स्वाभाविकच आहे, ज्यांना पदावरून काढल्यानंतर नाराज होऊन त्यांनी जे आरोप केलेले त्या आरोपात काय तथ्य नाही, परंतु त्यांनी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरातील शिवसैनिकांचा मेळावा महानगर शिवसेनेतर्फे ठेवण्यात आला होता. नांदेड संपूर्ण नांदेड शहर भगवमय झाले असताना एक नवचैतन्य वातावरण नांदेड शहरात निर्माण झालं. नांदेड शहरातील सर्व पदाधिकारी उत्साहात असताना या मेळाव्याला गालबोट लावण्याचा प्रकार ज्यांनी केला, पक्षाने तात्काळ कडक कारवाई केलं. मी पक्षप्रमुखांचं आदरणीय उद्धव साहेबांचं अभिनंदन करतो की पक्षशिस्तीमध्ये सगळ्यांनी काम करायला पाहिजे आणि पक्षाची चौकट गेल्यानंतर पक्ष शिस्तभंगाची कारवाई करणारच. आणि काल गौरव माजी शहर प्रमुख गौरव कोडगिरेने जे पत्रकार परिषद के घेऊन नेत्यांच्या विरोधात आरोप केलेले आहे, ते आरोप म्हणजे पदावरून हकालपट्टी केल्यानंतर नैराश्यातून केलेला प्रकार असून मी गौरव कोडगिरे किंवा त्यांना आवाहन करतो की आपण इतके दिवस शिवसेनेमध्ये असताना का केलं नाही तुम्ही आरोप? तुमची हकालपट्टी झाल्यानंतर पक्षातून हकाल का करता तुम्ही? आणि ज्यांनी त्यांनी ज्या पद्धतीने आरोप करत आहेत, आरोप अत्यंत चुकीचा आहेत. आणि विषय मी गौरव कोडगिरेंना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना आवाहन करतो की सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आमचे दैवत आहेत, ठाकरे परिवार आमचा दैवत आहे. गेल्या चाळीस वर्षापासून मी शिवसेनेमध्ये काम करतो. एकोणनव्वदच्या दरम्यान अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान मी शिवसेनेत आल्यानंतर दोन मार्च एकोणीसशे नव्वदला जे डी आर देशमुखची विजय मिरवणूक चारमध्ये माझ्या एका उपशाखा प्रमुखाचा पाय गेला, गोळीबार झाला. तेव्हापासून कार्यरत असलेला मी शिवसैनिक. आणि त्यांनी म्हणतात की उद्धव साहेबांवर मी टीका केली, त्यांना आव्हान आहे की माझी क्लिप दाखवावं. मी कायदेशीर नोटीस दिलेली आहे आणि एका स्थानिक वर्तमानपत्रामध्ये तशी बातमी आली, त्यांना पण मी नोटीस दिलेली आहे की नाहीतर मी अब्रू नुकसानाची दावा त्यांच्यावर ठोकलेली.
गौरव कोडगिरेला नोटीस दिली.
हो, गौरव कोडगिरेला आणि ज्या वर्तमानपत्रांनी बातमी दिली आज दोघांनाही मी ब नोटीस दिलेली आहे की तुम्ही माझी बाईट दाखवायची की मी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांवर टीका केली. माफ करून जर कोणी जर करत असाल तर त्याला अर्थ नाही. आणि कायदेशीर नोटीस दिली, कायदेशीर मार्गानेच आम्ही त्यांना लढा देऊ. आणि त्यांनी जे हकालपट्टी केल्यानंतर त्यांनी दोन दिवसापासून जे धुमाकूळ घातलेलं आहे तर त्याला कडवट शिवसैनिक जसा तसं उत्तर देतील. शिवसैनिक कधी घाबरणार नाही आणि पळकुटा राहणार नाही. आम्ही शिंदे गटाला तर खेळतो, हा तर काय, हा तर याची प पक्षातून हकालपट्टी झालेली. तर आपल्याला विनंती आपल्या माध्यमातून की आपण बातमी देत असताना सत्य क्रॉस चेकिंग करायला पाहिजे. कोणी काही म्हणलं, आता गौरव कोडगिरीला ची परिस्थिती काय आहे, कशा प्रकारे तो शहर प्रमुख असताना कशा प्रकारे पक्ष कार्य केलंय, पक्षाची पूर्ण त्याचा बायोडाटा तयार केले होते, अकार्यक्षम म्हणून त्याला काढण्यात.
आरोप प्रत्यारोप तर करत राहतात, ज्यांना पद भेटलं नाही ते लोक आरोप करतात, परंतु तीन ते चार दिवस अगोदर जी घटना घडली त्यावेळेस संपर्क प्रमुख बबन थोरात साहेब हे आंघोळीला गेले होते आणि बाहेरच्या पोर्शमध्ये जे भांडणं झाले त्याच्यामध्ये निगेटिव्ह बातम्या लावण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात आलं. आणि दुसरं विषय म्हणल्यानं त्यांना जेव्हा पद होते त्यांनी काय काम केलं ते जनतेसमोर सांगावं. आणि पद आज आहे उद्या नाही, संघटनात्मक पद गेल्यामुळं पैशाची डिमांड करणे आणि असे गैरसमज करून देणे आणि निगेटिव्ह मॅसेज पसरवणे, पक्ष पक्षाचं नाव खराब करणे हे चुकीचे धंदे आहेत. आणि लवकरात लवकर पोलीस आता पोलीस प्रशासनाने आम्हाला एकशे सात पाबंद करण्याचं काम केलं आहे. आमची पोलीस प्रशासनाने ही विनंती आहे की तुम्ही माणसाचे कॅरेक्टर बघा, ज्या माणसावर विविध गुन्हे खंडणीसारखे आणि गाडीचे गुन्हे आहेत, रेतीचे धंदे ज्यांचे आहेत, ते लोक पद घेऊन पक्ष चालवण्यापेक्षा घर चालवण्याचं काम करत होते. त्यांना पक्षानं आळा आळा घातला ही चुकीची घटना नाही. आणि जे गुन्हे प्रशासनाने आमच्यावर दाखल केलेले आहेत त्यांची पार्श्वभूमी बघून येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक अंतर्गत त्या लोकांना हद्दपार करण्याची आमची मागणी आहे की त्यांच्यामुळे समाजामध्ये कुठे द्वेष निर्माण होऊ नये.
शिवसेनेवर आरोप करण्यात येतो,
शिवसेनेवर बिनबुडाचे आरोप करण्यात येत आहेत. जे कोणी बंडू खेडकर जे आहे, जे आमच्या पक्षाच्या नेत्याविरुद्ध बिनबुडाचे आरोप करत आहेत, त्यांना माहीत आहे की शिवसेना हे काय आहे आणि जुन्या नांदेडची शिवसैनिक काय स्टाईलने उत्तर देऊ शकतात. त्यांना पहिले पूर्वीपासून अनुभव आहे आणि त्यांनी जे गोष्टी करत आहेत ना, तर आमच्यासमोर येऊन त्यांनी ते विषय मांडावं, आम्ही त्यांना कडेच्या कडे उत्तर देऊ.
आपको भी मालूम है बंडू खेड़कर क्या है, मेरे को भी मालूम है और पूरे नांदेड़ को मालूम है. बंडू खेड़कर उस दिन आए थे और साहब तो अंदर थे, बाथरूम में थे, उन्होंने थे भी नहीं. मेरी उनकी बाचा, मेरे को बोले चल रे बाहर जा, तो उसके ऊपर से बाचा बाची हुई और उनको पता है क्या हुआ क्या नहीं, उन्होंने सही बोलना क्या है क्या नहीं.
गंभीर आरोप कर रहे हैं कि शिवसेना बेचा गया, नांदेड़ उत्तर की सीट बेची गई उसको.
अभी उनको पद से काढ़े उसके लिए उन्होंने ये आरोप कर रहे हैं और ये आरोप गलत है पूरा. और उन्होंने जब जिला प्रमुख थे तो जब क्यों नहीं करे आरोप उन्होंने? हम्म?
ऐसा दावा किया है.
नहीं नहीं, गलत बात है. सिर्फ मेरी उनकी बाचा बाची हुई, मेरी उनकी हाथापाई. थोड़ा सा बाथरूम में थे, थोड़ा सा थे नहीं, रूम में नहीं थे, बाथरूम में थे थोड़ा सा.
आरोप केला.
काय वाटते आपल्याला?
आरोप हा शंभर टक्के अत्यंत चुकीचा आहे. सन्माननीय संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात हे हिंगोली, नांदेड आणि नंदुरबारचे हे संपर्क प्रमुख आहेत. हिंगोलीचे का आरोप करत नाहीत, नंदुरबारचे का आरोप करत नाहीत, नांदेडचेच का आरोप करतात? तर ज्यांचं अस्तित्व पक्षामध्ये कार्यशून्य आहे, काम करण्याची पद्धत, असे लोक आरोप करतात. निष्ठावंतांनी कधी आरोप केला नाही थोरात साहेबावर.
सामान्य शिवसैनिक आजही तुमच्यासोबत.
सामान्य शिवसैनिक पूर्ण ताकदीनिशी उद्धवजीच्या पाठीमागे, शिवसेनेच्या पाठीमागे आजही खंबीरपणे उभा आहे.